घ्या घ्या लस्सी घ्या लस्सी, 20 रुपये 20 रुपये. हो का हे? अरे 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 20 रुपये. अरे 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 काय रे असं असते? लस्सी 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 20 रुपये 20 रुपये 20 रुपये ओनली.
टॉपची आहे.
टॉपची आहे का गोकुळची?
होय, एक नंबर.
एक नंबर. मित्रांनो, आज आहे आमच्या गावचा उरूस. उरसानिमित्त आपण आणलेले आहे दुकानात विक्रीसाठी लस्सी, गोकुळ लस्सी. मग आजचा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी मी दुकानाजवळ लस्सी लावलेली होती, रिस्पॉन्स काहीच चांगला मिळाला नाही, म्हणून आपण जिथे यात्रा भरती त्या ठिकाणी जाऊन आपल्या लस्सी विकणार आहे आणि कशा प्रकारे विकणार आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओ खतरनाक होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काय नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. कारण कुठलंही काम करायला लाजायचं नाही, लाजला तो संपला. आणि ह्या का आता मी जो आज लस्सी आणलेला आहे आणि ती लस्सी आपण थर्माकॉलच्या डब्यात भरून जाणार आहे ग्राउंडवर, जिथे यात्रा भरती तिथे. चला तर दीदी पण येणार आहे, चला दाखवतो तुम्हाला व्हिडिओ कसा होणार आहे ते नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण आलो इथं आता लस्सी विकण्यासाठी. दुकानात काही रिस्पॉन्स मिळाला नाही, त्यामुळे आपण आलोय ग्राउंडवर. ग्राउंडच्या जवळ इथे हे बघा लस्सी, गोकुळ लस्सी बघा. बघूया आता कशी रिस्पॉन्स येतोय, कसा मिळतोय बघूया. अजून स्टॉक भरपूर आहे आपला. आता लोक येणार आहे, इकडे दाखवू, लोक आता येणार काय, त्यामुळं आताच येऊन बसूया म्हणलो.
बस का?
असून दे की काय करा ओके बंद. चला स्टॉक आपण लावलेला आहे आता. चला चला या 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 या, लस्सी घ्या लस्सी घ्या लस्सी. आलं पहिलं गिरायक आलेलं आहे, दाखव इकडे. या या लस्सी घ्या, बघा खतरनाक लस्सी इकडे. गोकुळचे नाव लांब नाही गेले, गोकुळची एक नंबर लस्सी, एकदा प्यायची आणि चव जिभेची जाणार नाही असे आहे.
बस.
खतरनाक. पहिलं गिरायक आलेलं आहे लस्सीला, हे बघा, हे घ्या. इकडे किती दिसत नाही, झुमिंग झालं मला. पहिलं गिरायक आले.
मला कापा नाही.
हा देतो देतो, एक मिनिट बाळा, एकच मिनिट द्यायचं, सपवायचं सगळं सपवायचं आपल्याला आता. हो पहिलं गिरायक आलेलं आहे आपलं. चाल चाल, प्यायचं आणि सांगायचं कसे आहे. एक नंबर एक नंबर, नादच खुळा. सपणार सपणार, या लवकर. कशा आहे रे?
टॉपची आहे.
टॉपची आहे का गोकुळची?
होय, एक नंबर.
एक नंबर. एकदा प्यायची जिभेची चव जाणार नाही असे लस्सी आहे आपले.
चिकन आहे.
ए विधिका.
इकडे दाखवते गिरायक आले बघ. हे आपलं मित्रांनो आपला सबस्क्रायबर आहे, आवर्जून आपले व्हिडिओ बघतोय. गाव कोणतं बाळा?
हे निगवे.
निगवे नावा. तुझं कुठं आहे? पुण्यात बघतोस ना?
हा.
पुण्यात आपले व्हिडिओ बघतोय आवर्जून. आणि आता आपल्या इथं लस्सी घेणार आहे 20 रुपयाची गोकुळची लस्सी आहे. धर रे,
काय?
चला या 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 इकडे घे, देत्याला घे. पिऊन बघायचे, खतरनाक खतरनाक लागणार, एक नंबर. ओके, एक नंबर. या या लवकर. अरे काय मर्दा, लस्सी घ्या की रे, असं का रे? हा या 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 या, लस्सी घ्यायचं आहे, लस्सी घ्यायचं आहे, या या या. सपले सपले सपले. या या, हे बघा, अहो या बारक्या लस्सी पाहिजे बघा, 20 रुपये ओनली, गोकुळची लस्सी ओनली. एकदा घ्यायची, चव बघायची आणि मला सांगायचा. घ्या घ्या लस्सी घ्या लस्सी, 20 रुपये 20 रुपये. हे बघा, हे अरे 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 लस्सी घ्या, नुसतं जाऊ नको. या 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 या, अरे लस्सी घ्या,
एडिट करून ठेव, एडिट करून ठेव.
येणार घे, अरे घे, अरे एक नंबर चव आहे गोकुळची, एक नंबर लस्सी. काय लस्सी घ्या, एक नंबर चव आहे, एक नंबर चव. हा हे बघा, अरे लस्सी घ्या की, नुसतं वाजवू नको आहे बघ, खतरनाक गोकुळची लस्सी आहे. अरे तुम्ही 20 रुपये 20 रुपये. अरे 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 काय रे असं असतंय वय. या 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 लस्सी घ्या, या लवकर. तशी खपली आपली मित्रांनो लस्सी चांगल्या प्रकारे. काय आता माणसं इकडे या लागल्यात यात्रेत. आणि इकडे समोर आता इकडे यात्रा आहे बघा, इकडे चालू आहे बघा, इकडे सर्व यात्रा चालू आहे बघा. लाईट बघा हे. आता आपला स्टॉल असल्यामुळे आपण तिथे जाणार नाही, जायचं आहे संपल्यानंतर आपण लस्सी संपल्यानंतर जायचं आहे. इकडे जम्पिंग जपांग आहे चालू आहे पोरांचं, लहान मुलांचं. या या गोकुळचे एक नंबर लस्सी. कसं आहे कसं आहे, चव बघा चव बघा, एक नंबर एक नंबर. काय रे कशी आहे रे लस्सी?
भारी आहे की.
खतरनाक आहे, नादच खुळा. चला आता तरी इथं खपा लागली मित्रांनो मस्तपैकी व्यवस्थितपणे. लस्सी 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 20 रुपये 20 रुपये 20 रुपये ओनली रुपये. गोकुळची लस्सी खतरनाक लस्सी आहे, 20 रुपये ओनली.
किती रुपये? एक द्या की.
घे की. हा बघ कसा आहे पॅकिंग बघ. धर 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 धर, हे स्टॉक आहे.
आहे की चांगला आहे की नाही का?
अरे ते पडलं पडलं पडलं, धर धर धर,
काय पडते?
कट करून देतो थांब इकडे.
आहे का?
धर हातात एक धर.
कुठं लोक?
ओके, पिऊन सांग मला कशी होती.
हो, टॉपच्या.
पी आधी बघ
हा, एकदम छान आहे.
कशी आहे.
एकदम मस्त आहे.
नादच खुळा काय?
नादच बुवा, टॉप मध्ये आहे.
हा चव जाणार नाही बघ.
होय होय.
ओके ओके, धन्यवाद.